आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवेगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, belgaum.
B S Channabasappa and sons यांचे डबल डिस्काउंट धमाका सेल अगदी जोरात चालू आहे.
साजरा करा श्रावण उत्सव, भेट द्यायला विसरू नका.
येणाऱ्या सणासाठी सूट आणि विशेष सूटमध्ये
Sarees, ladies wear, men's wear, kids wear आणि होम फर्निशिंग्स
खास तुमच्यासाठी, तेही सर्वात कमी किमतीत.
फक्त B S C textile mall, Tilakwadi, बेळगावीमध्ये. कापड म्हणजे बी एस सी.
कापड म्हणजे बी एस सी.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. वक्फबाबत विरोधकांच्या रेट्यामुळे केंद्राचे एक पाऊल मागे. मुस्लिमांनी देणगी दिलेली संपत्ती वा मालमत्तेचे व्यवस्थापन करणाऱ्या राज्या राज्यातील वक्फ मंडळांना नियंत्रित करणाऱ्या कायद्यातील बदलाचे वादग्रस्त दुरुस्ती विधेयक गुरुवारी केंद्र सरकारने लोकसभेत मांडले. विरोधकांच्या आक्षेपांच्या चर्चेनंतर केंद्राने हे विधेयक संयुक्त संसदीय समितीकडे पाठविण्याची शिफारस केली आहे. या विधेयकाच्या निमित्ताने महाराष्ट्रासह तीन राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीतील भाजपच्या ध्रुवीकरणाच्या प्रचाराची दिशा स्पष्ट झाली आहे. सर्वपक्षीय नेत्यांशी चर्चा करून समिती स्थापन करण्याबाबत निर्णय घेऊ, असे लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी स्पष्ट केले. कोल्हापूरचा सांस्कृतिक वारसा जपणारे नाट्यगृह आगीत भस्मसात. कोल्हापूरला जगभरात मानाचे स्थान निर्माण करून देण्याची कामगिरी राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांनी केली. त्यांचे सध्या शतकोत्तर सुवर्णमहोत्सवी वर्ष चालू आहे. त्याचबरोबर संगीत सूर्य केशवराव भोसले यांची शुक्रवारी एकशे चौतीसावी जयंती आहे. आणि रोममधील ऑलिम्पिक मैदानापासून प्रेरणा घेऊन उभारलेले संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह या तीन दुर्दैवी योगायोगात कोल्हापूरकरांच्या डोळ्यादेखत गुरुवारी रात्री केशवराव भोसले नाट्यगृह जळून भस्मसात झाले. या तिन्ही दुर्दैवी योगायोगात कोल्हापूरच्या इतिहासात असलेल्या राजर्षी शाहू महाराज यांच्या कार्याचा एक साक्षीदार जळताना पाहावा लागला. गुरुवार दिनांक आठ ऑगस्टच्या रात्री साडेनऊच्या या वेळेला ही आग लागली. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांनी युरोपच्या दौऱ्यात इटलीची राजधानी रोममध्ये ऑलिम्पिक स्टेडियमची पाहणी केली होती. या स्टेडियमच्या शेजारीच नाट्यगृह देखील बांधलेले पाहिले. त्याच धर्तीवर खासबाग कुस्ती मैदान बांधण्याचा निर्णय घेतला. शिवाय शेजारी नाट्यगृह बांधण्याचाही निर्णय घेऊन एकोणीसशे बारा ते एकोणीसशे पंधरा या तीन वर्षात जगाशी स्पर्धा करणारे अखंड भारतातील पहिले वहिले कुस्ती मैदान उभारण्यात आले. त्याच्याच शेजारी हे भव्य नाट्यगृह उभारण्यात आले होते. त्यामुळे हा कोल्हापुरातील कलानगरीचा एक सांस्कृतिक वारसा होता, मात्र तो आता आगीत भस्मसात झाला आहे. नागपंचमी आणि श्रावण शुक्रवार भक्तिभावाने साजरा. श्रावण महिन्यातील पहिला पवित्र असा नागपंचमीचा सण आणि श्रावण शुक्रवार असा दुर्मिळ योग शुक्रवारी साधण्यात आला. शहर आणि तालुक्यातील विविध ठिकाणी नागपंचमीचा उत्साह ओसंडून वाहिला. त्याचबरोबर श्रावण शुक्रवारच्या निमित्ताने घरोघरी जिवंतिका आणि लक्ष्मीपूजन देखील भक्तिभावाने करण्यात आले. दक्षिण काशी कपिलेश्वर मंदिरात नागपंचमीच्या पूजेनिमित्त विशेष आरास करण्यात आली होती. शाहूनगर बेळगाव येथील नागमंदिरात नागपंचमीनिमित्त नागमूर्तीचे रुद्राभिषेक अर्पण करून पूजन करण्यात आले. श्रावण महिन्यातील पहिला सण नागपंचमी असल्यामुळे शुक्रवारी बेळगाव शहर आणि ग्रामीण भागासह वडगाव, अनगोळ, टिळकवाडी, शहापूर येथील विविध देवस्थानांसह घरोघरी नागाची मूर्ती आणून अभिषेकासह विविध विधिपूर्वक पूजन करण्यात आले. नागपंचमी या पार्श्वभूमीवर बाजारात मोठी गर्दी झाली होती. लोंढा वास्को रेल्वे मार्गावर मालगाडीचे सोळा डबे घसरले. लोंढा वास्को लोहमार्गावरील दूधसागर ते सोनावणे यांच्यामध्ये मालवाहू रेल्वेचे सोळा डबे घसरले आहेत. ही घटना शुक्रवारी सकाळी घडली. यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मात्र रेल्वे मार्गावरील वाहतूक अन्य मार्गाने वळविण्यात आली आहे. दूधसागर ते सोनावणे या मार्गावरील पंधरा नंबर बोगद्याजवळ ही दुर्घटना घडली. वास्को येथून तोरंगळ होसपेट येथील जिंदाल कंपनीला कोळसा घेऊन निघालेल्या मालवाहू ट्रेनचे सोळा डबे येथील लोहमार्गावर घसरले. त्यामुळे या मार्गावरील सर्व रेल्वे वाहतूक ठप्प झाली. या घटनेमध्ये लोहमार्गाचे देखील नुकसान झाले आहे. त्यामुळे या मार्गावरून धावणारी गोवा तिरुपती ही ट्रेन रद्द करण्यात आली असून सायंकाळी जाणारी गोवा एक्सप्रेस ही देखील अन्य ठिकाणाहून वळविणार असल्याचे प्राथमिक माहितीत सांगण्यात आले आहे. यंदेखूट येथील सिग्नल पंधरा दिवसापासून बंद. यंदेखूट येथील सिग्नल मागील पंधरा दिवसापासून बंद पडला आहे. हा सिग्नल दुरुस्ती करण्याकडे दुर्लक्ष झाल्यामुळे या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता वाढली आहे. वाहतूक विभागाने तातडीने याकडे लक्ष देऊन सिग्नल दुरुस्त करावा अशी मागणी होत आहे.
यंदेखूट येथील हा सिग्नल महत्त्वाचा आहे. तालुक्याच्या पश्चिम भागातून व महाराष्ट्रातून मुख्य बाजारपेठेत येण्यासाठी हा सिग्नल लागतो. पंचवीस जुलै रोजी ट्रकने धडकल्यामुळे या सिग्नलचा खांब मोडून पडला होता. त्यानंतर येथील सिग्नल व्यवस्था पूर्ण व्यवस्था बंद झाली होती. सिग्नल यंत्रणा देखील बंद ठेवली आहे. एका बाजूचा खांब कोसळला असला तरी इतर तिन्ही बाजूचे सिग्नल बंदच आहेत. त्यामुळे वाहनधारकांकडून वेडीवाकडी वाहने चालवली जात आहेत. या ठिकाणी अनेक वेळा वाहतूक पोलीस कार्यरत राहत नाहीत, त्यामुळे समस्यांचा सामना करावा लागतो. याकडे वाहतूक विभागाने लक्ष देण्याची गरज आहे. एखादा अपघात झाल्यानंतरच याकडे लक्ष दिले जाणार का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. नानावाडी प्रवेशद्वारातील नालासफाईचे काम सुरू. मागील काही दिवसांपासून नानावाडी येथील प्रवेशद्वारापाशी पावसाचे पाणी साचले होते. त्यामुळे नागरिकांना येथून ये जा करण्यात अडथळे उद्भवत होते. याबाबत सातत्याने सोशल मीडियाच्या माध्यमातून आवाज उठवण्यात आला होता. मात्र आतापर्यंत या सफाईचे काम सुरू झाले नव्हते. मात्र प्रशासनाने आता पावसाची उघडीप मिळाली असल्याने नाला सफाईचे काम सुरू केले आहे. शुक्रवारी सकाळी या ठिकाणी जेसीबीच्या सहाय्याने नाला सफाई सुरू करण्यात आली. त्यामुळे तात्पुरता दिलासा मिळाला आहे. मात्र या ठिकाणी पुढील वर्षी पावसाळ्यात समस्या उद्भवू नये यासाठी संपूर्ण नाला सफाई आणि नाला बांधणीचे काम हाती घेण्याची गरज नागरिकातून व्यक्त होत आहे. नामदेव महाराज पुण्यतिथीनिमित्त कीर्तन कार्यक्रम संपन्न. वडगाव खासबागमधील नामदेव शिंपी समाजातर्फे संत शिरोमणी नामदेव महाराज पुण्यतिथी उत्सव नुकताच अंबाबाई देवस्थानात पार पडला. लव नार्वेकर महाराजांच्या कालाकीर्तनानंतर महाप्रसादाने उत्सवाची सांगता झाली. यावेळी समाजाचे अध्यक्ष चंद्रकांत हाशिलकर, सचिव मोहन कोपर्डे, सहसचिव विजय भस्मे, सतीश खटावकर, रत्नाप्पा कोपर्डे, विष्णू महेंद्रकर, देवानंद खटावकर, एम के भस्मे, संतोष मोंदकर, संतोष पिसे आदींसह मंडळाचे पदाधिकारी, सदस्य आणि अंबाभवानी महिला मंडळाच्या कार्यकर्त्या, समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या विरोधात चले जाव आंदोलन. देशातील आर्थिक दुरावस्थेला बहुराष्ट्रीय कंपन्यांचे अर्थकारण कारणीभूत आहे. त्यामुळे या कंपन्यांना देशाबाहेर घालवावे या मागणीसाठी विविध संघटनांच्या माध्यमातून शुक्रवारी बहुराष्ट्रीय कंपन्या चले जाव हे आगळे आंदोलन शहरात छेडण्यात आले. देशाच्या स्वातंत्र्यासाठी एकोणीसशे बेचाळीसमध्ये आजच्या दिवशी म्हणजे नऊ ऑगस्ट क्रांतिदिनी ब्रिटिशांच्या विरोधात भारत छोडो आंदोलन छेडण्यात आले होते. त्याचे औचित्य साधून शहरातील विविध संघटनांतर्फे संयुक्तरित्या शुक्रवारी सकाळी कॉर्पोरेट कंपन्या देश छोडो आंदोलन छेडण्यात आले. शहरातील राणी चन्नम्मा सर्कल येथे आंदोलन छेडून जोरदार निदर्शने करण्यात आली. त्याचप्रमाणे केंद्र सरकारने कॉर्पोरेट कंपन्यांच्या पाठीशी उभे न राहता स्थानिक उद्योग व्यवसायांच्या पाठीशी उभे राहावे अशा मागणीचे निवेदन केंद्र सरकारच्या नावे जिल्हाधिकाऱ्यांना सादर करण्यात आले.